आपण पाहत एकमत डिजिटल वेगवान अचूक व खात्रीशीर बातमी पाणी पुरवठा जो होतोय लातूरला पाणी पुरवठा विभागाकडनं हे त्यांच्या लक्षात कसं आलं नाही हे पहिल्यांदा विचारणा आम्ही त्यांना केली आणि गडूळ पाणी जर तुमच्या पाण्याच्या स्रोतात असेल तर तो पुरवठा केलाच कशाला पुरवठा करायची गरजच नव्हती सगळ्याच मुद्द्यांवर चर्चा झालेली आहे फळ भाजी विक्रेत्यांच्या जागेच्या संदर्भामध्ये चर्चा केली फेरीवाल्यांच्या धोरणाच्या अंमलबजावणीबाबत चर्चा केली रुग्णालय जे आहेत लातूर शहरातले त्यांचं जे रिन्युवल लागतं बॉम्बे नर्सिंग होम अॅक्ट रिन्युअल त्या <coughs> संदर्भामध्ये सुद्धा आम्ही विषय मांडला अनाधिकृत बांधकाम आहेत त्याच्या संदर्भामध्ये कचरा व्यवस्थापन आहे पाणी पुरवठा आहे स्वच्छता आहे गाळेधारक आहेत त्यांचं भाड आहे भाडेवाढ भाड़ जी अन्यायकारक झालेली आहे अशा अनेक विषय आम्ही चर्चेला घेतले सिटी बस महिलांना मोफत सिटी बस प्रवास आपण देतो ठेकेदाराचे काही देयक प्रलंबित आहेत त्याच्या जरा निवाडा करायला त्यांनी सांगितलंय <coughs> लिंगायत समाजाची स्मशानभूमी एक कोर्ट कचेरीमध्ये अडकली आहे त्याच्यातही काही तोडगा काढून ती समाजाला द्यावी परम पूज्य महात्मा बसवेश्वर महाराजांचा जो पुतळा आहे बसवेश्वर चौकामध्ये त्याचा कठडा हा पडला आहे त्यामुळे त्या कठड्याच दुरुस्ती किंवा नव्याने तो कठडा सुशोभीकरण त्याचं करावं या संदर्भामध्ये मागेच आम्ही पत्र दिलं होतं तर ती देखील आठवण आम्ही त्यांना या ठिकाणी करून दिली आहे काही रस्त्यावर काही बगीचावर अतिक्रमण झालंय म्हणजे सार्वजनिक जागा आहेत त्याच्यावर अतिक्रमण झालंय ते अतिक्रमण काढण्या संदर्भामध्ये सुद्धा आम्ही त्यांना सूचना केलेल्या आहेत त्यामुळे अशा अनेक प्रश्नांवर चर्चा झाली आहे आणि आम्ही तर एवढंही त्यांना सांगितलं की तुम्ही आता या महिन्यामध्ये गढूळ पाणी पुरवठा केला तुम्ही नळपट्टी आकारू नका या महिन्यामध्ये किमान हे तरी जाहीर करा जेवढे दिवस तुम्ही गढूळ पाणी दिलंय तुम्ही नळपट्टी आकारू नका आपण गडूळ पाणी द्यायचं आणि पुरान पट्टी आकारायची हे कुठल्या तत्वात बसत विनंती आम्ही त्याचा विचार ते, ते करतील कबाले काही ग्रामस्थांना हवे होते अनेक वर्ष कबाले म्हणजे त्यांच्या जागेचा जो मालकी पत्र आहे ते त्यांना हवं होत त्याचा पाठपुरावा आज वितरण त्याच करण्यात आलं शेवटी एखाद्या सामान्य माणसाच्या जीवनामध्ये ज्या जागेमध्ये आपलं वास्तव्य आहे ती जागाच आपल्या मालकीची नाही किंवा त्याचं प्रमाणपत्र आपल्याकडे नाही ती एक फार मोठी बाब असते त्यामुळे ती आज दूर झाली याचा आम्हाला समाधान आहे थँक्स फॉर वॉचिंग एक मॅच